विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष गणेश कवडे आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणजे युवा भाजपचे जिल्हा अध्यक्ष गणेश कवडे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने इथे रक्तदान शिबिर भरवलं जाते. आपण पाहतो इथे सगळे रक्तदाते रक्तदान करतायत. ज्यांचं रक्त आपण घेतो त्या रक्ताचे सॅम्पल अगोदर तपासून चेक केले जातात. ज्याचं रक्त उपयुक्त आहे अशाच व्यक्तीचं रक्त घेतलं जातं. गणेश भाऊंचं या तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये मोठं कार्य आहे, मोठं काम आहे. त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, युवकांचा संच मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रामुख्याने त्यांचे खास मित्र असलेले विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर त्यांना भेटायला आलेले आहेत. आपण त्यांची पण प्रतिक्रिया घेणार आहोत, परंतु तूर्त तूर्त हे जे रक्तदाते आहेत त्यांना काय वाटतंय, त्यांच्या काय भावना आहेत आणि रक्तदान करताना काही त्रास होतो का पेशंटला, हे जाणून घेऊया. आपण सुरुवात यांच्यापासून करूया. त्यांचे सहकारी आहेत. भाऊ नमस्कार. किती वर्ष रक्तदान करण्याचं?
2010 पासून नियमितपणे रक्तदान करतो दर 4.
कितवी वेळ?
ही साधारणतः 35 झाल्यास 35 वेळा आतापर्यंत रक्तदान केलं असेल.
काय अनुभव?
काहीच नाही, काही त्रास होत नाही, काही नाही. नियमित उलट रक्त सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीने होतं. प्रत्येक व्यक्तीने दर 3-4 महिने रक्तदान केलंच पाहिजे.
आता किती ml रक्त घेतात?
साधारणतः ती 280 ते 280 पर्यंत ml ticket, 300 पर्यंत ml घेतात.
आता रक्तदान झाल्यानंतर थोडाफार अशक्तपणा येत असेल, मग कशी काळजी घेता?
नाही, काही नाही, तेवढं साधारणतः एक 2-3 तास त्रास होतो. जी सुई जी असते, जाडी असते ना तिची, ती लावल्यानंतर काढल्यानंतर ती त्या जागेवरती जास्त हात दुखतो, बाकी तर काही त्रास होत नाही.
काय त्रास होतो?
24 तास.
हातामध्ये तो बॉल आहे, तो बॉल का सारखा फिरवतो?
हा बॉल जो आहे याने तुमचं जे रक्त जे येतं ते एकदम व्यवस्थितपणे बाहेर येतं आणि रक्ताचं प्रमाण ते नियमितपणे ते सर्क्युलेशन होतं.
आपण या ठिकाणी पाहतोय रक्तदाते रक्तदान करतायत आणि हे रक्तदाते मंडळी चांगल्या पद्धतीनं रक्तदान करत असताना प्रतिसाद चांगला मिळतोय. मी आता रक्तदान केलेलं आहे, काय प्रतिसाद आहे किंवा प्रकृतीचं काय वाटतं? हे रक्तदान कितव्यांदा तुम्ही केलेलं आहे?
मी आत्तापर्यंत 10 ते 15 वेळा रक्तदान केलं असेल. वर्षातून नक्की 2-3 वेळा रक्तदान करावं सगळ्यांनी.
आज तुम्ही रक्तदान केलंय, कशा निमित्त केलंय?
माझ्या मित्राचा वाढदिवस आहे म्हणून केलं आहे.
काय मित्राचं नाव काय आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा काय?
त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या हीच शुभेच्छा.
मित्राचं नाव?
गणेश कवडे.
नाही, मनातल्या इच्छा आकांक्षा असं जरा प्रसन्नपणे काय सांगाल?
काय नाही, त्यांनी अशीच समाजसेवा करत राहावं हीच ईश्वरचरणी विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना.
गणेश कवडे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे तरुण वर्ग त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात आहे. युवकांचा संच त्यांच्याबरोबर असतो. आता आपल्यासोबत त्यांचे काही सहकारी आहेत, जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हो, काय सांगाल, आज गणेश भाऊंचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा आणि रक्तदान शिबिराला प्रतिसाद चांगला मिळतोय, तुमच्या काय भावना?
ॲक्च्युली खोडद गावामध्ये अश्वमेघ युवा मंचाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष हा ब्लड डोनेटचा कार्यक्रम साजरा केला जातो आणि याचं निमित्त असतं आमचे मित्र, मार्गदर्शक, माजी अध्यक्ष ओझर विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आणि आता सध्याचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या खोडदमध्ये अश्वमेघ युवा मंचाच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या थाटात साजरा केला जातो. आणि हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी अश्वमेघ युवा मंचाचे उपाध्यक्ष आमचे योगेश भाऊ शिंदे असतील, विशाल भाऊ पानमंद असतील आणि आम्ही सर्व सहकारी मित्र हा कार्यक्रम या खोडद गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. हा कार्यक्रम साजरा करण्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असा की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आपण मानतो आणि त्याचबरोबर समाजामध्ये अनेक असे छोटे मोठे अपघात घडतात जेथे रक्ताची, ब्लडची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते. त्यासाठी ह्या शिबिराच्या माध्यमातून जे डोनेशन होतं त्या ब्लडचा वापर त्या ठिकाणी केला जातो. तसेच याही व्यतिरिक्त समाजामध्ये एक चांगला संदेश जातो, हा या पाठीमागचा उद्देश असतो. दरवर्षी आपल्याकडे 150 ते 200 दाते या ठिकाणी रक्तदान करून जातात आणि चांगला प्रतिसाद भेटतो. आजही वाणी साहेब, आज सकाळी 10 वाजल्यापासून ह्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आताही 60-70 दात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अजूनही 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि हा आकडा 200-300पर्यंत आरामशीर ॲव्हरेजली दरवर्षी जातो. तर हा कार्यक्रम साजरा करत असताना आम्हाला खूप मोठा आनंद होतो, कारण तर गणेश भाऊचा वाढदिवस, त्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम होतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यात.
गणेश भाऊला वाढदिवसानिमित्तानं काय शुभेच्छा?
तर गणेश भाऊ खरं तर ॲक्च्युली आमचे मार्गदर्शक आहेत. आता मी स्वतः उपसरपंच म्हणून खोडदमध्ये काम केलेलं आहे. खोडदचा आता विद्यमान सदस्य म्हणून मी या ठिकाणी काम करतो आहे. गणेश भाऊंचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन त्या निमित्ताने राहते आणि हे मार्गदर्शन इथून पुढे राहणार आहे, त्याच्याबद्दल काय शंका नाही. तर मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना गणेश भाऊचं आयुष्य हे आरोग्यदायी जावं, त्यांच्या हातातून समाजाची, देशाची, धर्माची सेवा घडो आणि आम्हाला अशा पद्धतीने मार्गदर्शन त्यांचं नेहमीच राहावं, अशा पद्धतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणेशरावांचं काम निश्चित चांगलं आहे. अशाच प्रकारचं मार्गदर्शन मिळत राहावं आणि गणेश भाऊंना दीर्घायुष्य लाभो अशाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. गणेश भाऊचे खास मित्र सोबत आहेत. आता बघूया यांच्याकडनं त्यांना काय पॉलिटिकली शुभेच्छा मिळत आहेत. आज खोडदमध्ये गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रतिसाद चांगला आहे. तुम्ही इथं उभे आहे, जसे पिळदार मिशा आहेत. गणेशरावांना काय शुभेच्छा?
गणेश भाऊंच्या माध्यमात, वाढदिवसाच्या माध्यमातून गेली 15 वर्ष खोडदमध्ये सतत रक्तदान शिबिर होत असतं आणि ह्या रक्तदानामध्ये दिवसेंदिवस रक्तदात्यांची भर पडत चाललेली आहे, तशा पद्धतीची उत्तरोत्तर प्रगती गणेश भाऊंची पुढं होत जावो आणि भविष्यामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना यश मिळो अशी शुभेच्छा.
त्यांच्या पक्षाला यश मिळो. आता गणेश भाऊ आमदारकीचे उमेदवार आहेत,
गणेश भाऊंना पहिली जिल्हा परिषदच होणार ना वाणी साहेब, आणि मग पुढच्या वेळेला जिल्हा परिषदेला यश मिळते त्यांना थोडी ना.
ते लढणार थोडीच, ते लढणार नाही ना. त्यांच्या पक्षाला यश येवो, त्यांच्या पक्षाला येवो म्हणजे आशाताई बुचकेंना पण येवो.
हा, आशाताई आता गणाभाऊंलाच मदत करतील, त्यात काय शंका नाही.
गणेश भाऊ आमदार व्हावेत अशा काही शुभेच्छा?
नक्की नक्की
मला ऐकायला कमी आहे.
गणेश भाऊंना आमदारकीसाठी शुभेच्छा.
अच्छा, गणेश भाऊंना आमदारकीसाठी शुभेच्छा. बघा, वातावरण अतिशय प्रसन्न झालेलं आहे. ही सगळी मंडळी इथं आहेत आणि विशेष म्हणजे गणेश भाऊंचे सख्ख्या भावापेक्षा जास्त प्रेम करणारे विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर इथं आलेले आहेत. म्हणजे आपण जो म्हणतो ना जोडा, भक्कम जोडा मित्रांचा आहे. आणि आता बघूया सत्यशील दादा शेरकर त्यांना कशा प्रकारे शुभेच्छा देत आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, गणेश भाऊंना शुभेच्छा द्यायला आज तुम्ही खोडदला आलात?
खरं तर गणेश भाऊचा वाढदिवस असला की आमच्या सगळ्या मित्रपरिवारामध्ये एक आनंदाचा क्षण असतो आणि खरं तर वेळेनुसार किंवा वयानुसार बदलला जातो. त्यावेळेला वाढदिवस म्हटलं का आम्ही 2 दिवस तर गायबच असायचं आणि एक मोठा जल्लोष असायचा. पण आता एक समाजात आम्ही वावरतो, पक्षाचं काम करतो किंवा सामाजिक बांधिलकी असते, त्याच्यामुळे वेगवेगळ्या उपक्रमातून खरं तर आता हा वाढदिवस साजरा केला जातो, शांततेत वाढदिवस साजरा केला जातो. आणि नक्कीच मला असं वाटतं का आज ज्या खोडद गावामध्ये आले योगेश भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, अश्वमेघच्या माध्यमातून ज्या वेळेला या अश्वमेघची स्थापना झाली त्या दिवसापासून तर आजपर्यंत गेले 15-16 वर्षापासून या खोडद गावामध्ये हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं असतं. याही वर्षी वेगवेगळ्या पद्धतीचं आयोजन केलं होतं, पण आचारसंहितेचं काही अडचणी येऊ शकतात म्हणून खरं तर ह्याला कुठंतरी खंड पडू नये म्हणून हे रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. कारण याच माध्यमातून अनेकांना खरं तर तालुक्यातील तरुण सहकाऱ्यांना या रक्तदानातून भविष्यामध्ये वर्षभरामध्ये रक्तपुरवठा केला जातो आणि त्यांच्या अडचणी सोडवल्या जातात. गणेश भाऊ आता जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यावर त्या ठिकाणी काम करतायत आणि नक्कीच मला असं वाटतं का आमचा एक जवळचा सहकारी तरुण म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनेमध्ये असेल किंवा तरुणांमध्ये असेल, मित्रपरिवारामध्ये असेल आणि खरं तर त्याच्या स्वतःच्या परिवारामध्ये सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांच्या अडीअडचणी सोडून संघटनेमध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आणि नक्कीच मला असं वाटतं का कुणाला पण आनंदच असतो का आपला मित्र मोठा झाला पाहिजे. मग त्याच्या सगळ्यात महत्त्वाचं शुभेच्छा देत असताना त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं का आरोग्य हे त्याचं चांगलं राहावं, ह्या पहिल्या माझ्या शुभेच्छा असतील. आणि दुसरं म्हणजे का राजकीयदृष्ट्या त्याला जे काय पद पाहिजे त्या पदापासून तो पोचला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याला ज्या पदावर पोचायचं आहे त्याच्यासाठी मित्र म्हणून सत्यशील शेरकर त्याच्या पुढं, त्याच्यासाठी पुढं असेल एवढं शुभेच्छा.
मित्राच्या मनामध्ये कुठल्या भावना याव्यात, राजकीय काय इच्छा असाव्यात किंवा तुम्ही काय व्यक्त कराल?
त्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल, त्याला विधानसभेवरती विधानसभा सदस्य व्हायचं असेल, त्याला काय केंद्रात काय पदावर, हा कुठल्या पदावर जायचं असेल, पण राजकारणामध्ये पक्ष जरी वेगळा असला, विचारधारा जरी वेगळी असली, तर मित्र म्हणून, भाऊ म्हणून त्याला जी इलेक्शन लढायची त्या इलेक्शनमध्ये त्याच्या पुढे एक पाऊल मी असेल हे या निमित्तानं सांगतो.
खासदार व्हायचं असतं. दादा, आता तुम्ही विधानसभा लढवलेली आहे, गणेश भाऊंनी आशाताईंचं काम केलं अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, ते तुमचे जरी मित्र असले तरी तुम्ही आता बोलता बोलता म्हणाले जर गणेशरावांनी विधानसभेची इच्छा व्यक्त केली तर मी त्यांना साथ देईल, मग त्याचा अर्थ नेमकं काय घ्यायचं?
त्याचा विषय असा आहे का आता मला अनुभव मिळालेला आहे आणि माझ्या अनुभवाचा फायदा गणेश भाऊला त्या आमदारकीसाठी होईल या उद्देशाने मी सांगितलं त्याच्या पुढे असेल मी.
पाठिंबा असेल? बघा, मैत्री अशी असावी. भविष्यकाळामध्ये जर गणेशरावांच्या मनामध्ये आलं की आता आपल्याला विधानसभा लढायची तर सत्यशील शेरकर कदाचित त्यांचे प्रचारक असतील, चार पावलं पुढे असतील. गणेश भाऊ, सगळ्या मित्रपरिवाराचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, हा उत्साह पाहता तुमच्या काय भावना?
धन्यवाद, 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 मनापासून धन्यवाद. फोन करतो मी जरा एक. हॅलो, फोन करतो मी तर तुला. हो हो. काय म्हटलं साहेब?
उत्साह मोठा आहे, कार्यकर्त्यांच्या भावना चांगल्या आहेत. सत्यशील दादा म्हणाले लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, भविष्यकाळात आमदारकीचं स्वप्न मनात आलं तर मी पाठीशी राहील असं म्हणाले.
खरं तर आता मी पक्षवाढीवर माझं जास्त लक्ष असणार आहे. ह्याही नगरपालिकेच्या इलेक्शनला खरं तर पुणे जिल्हा उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीला एक चांगलं असं यश आलं आहे आणि त्या यशाने खरं तर जुन्नर तालुक्यातही आपण पाहिलं भारतीय जनता पार्टीची सुरुवात झालेली आहे. तर आम्ही सर्व मित्रपरिवार, पक्षाचे सर्व कार्यकर्ते सगळे मिळून खरं तर जुन्नर तालुक्यात भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवत आहे आणि तुमच्या सगळ्या मित्रांचंही मार्गदर्शकांचंही सातत्याने मार्गदर्शन राहतं आणि माझं तर आता सध्या फोकस फक्त पक्ष वाढवण्यात आहे. इलेक्शन मी कोणतेही लढणार नाही.
सत्यशील शेरकर गणेश कवडे नाण्याच्या म्हणजे उलटी पलटी बाजू, म्हणजे एक बाजू पाहिली तर गणेश कवडे, दुसरी बाजू पाहिली तर सत्यशील शेरकर. आज तुम्हाला ते वाढदिवसाला शुभेच्छा दिल्यात. कधी कधी तुमच्या दोघांमध्ये दोस्तीत कुस्ती होत नाही, पण कधी कधी अबोला पण होतो.
नाही, अबोल नाही होत, आमचा तात्विक वाद असतो. आमची भांडणं होतात, आमची खूप भांडणं होतात, म्हणजे एवढी होतात, पण आम्ही एका गोधडीत झोपलेलो आहे. आणि तात्विक वाद असतो, प्रत्येकाचा तात्विक असतो, तसा तात्विक वाद असतो. तो त्याचा एका रोडतो, मी माझा एका रोडतो, मी बोलत नाही, तो बोलत नाही, पण 4-5 दिवसांनी करत जुळतं आपोआप, त्याला काय <laughs> जुळायला काय वेळ लागतो.
पुन्हा जुळतं कसं?
मतभेद असतील पण मनभेद कधीच नाही आणि कधी होणारही नाही.
गणेश,
ते काय आमच्यात काय नसतं, पण काय बाकीचे येतात ते काडी लावून जातात, बाकी काय नाही.
आता काडी लावणाऱ्यांमध्ये मी नाही, मी काडी विझवण्यामध्ये असतो. गणेश भाऊंचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्ताने मोठा प्रतिसाद मिळतोय. गणेश भाऊ, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.